अ, पुण्यामध्ये जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन झालं होतं, त्या संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी राजसाहेबांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि ती विनंती केल्यानंतर ते स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची माझी भेट होऊ शकली नव्हती. त्याचे आभार मानण्यासाठी आज मी त्यांच्या घरी आलो.
अ, एक मध्यंतरी याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा एक मेळावा झाला होता. काहीसा रोख जो आहे हा तुमच्या शिवसेनेकडे सुद्धा त्यांचा होता. पुन्हा सूर जुळतायत का मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट?
नाही, मला असं वाटतं की आता जी चर्चा झाली ती मराठी भाषेसंदर्भात झाली. विश्व मराठी संमेलन झाले त्याच्या बाबत चर्चा झाली. दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा मारल्या. राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या भेटीला राजकीय कोणी स्पर्श करू नये. ही अतिशय साधी आणि सिंपल भेट होती. राजसाहेबांचा समवेत चर्चा केल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर अजून काही गोष्टी कळतात. म्हणून मगाशी जसं म्हटलं की तुम्ही अशा पेहरावामध्ये आलो, अशी काही राजकीय भेट नव्हती.
सर, काही दिवसांपूर्वी
मागच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली होती, त्यानंतर तुम्ही भेट घेताय म्हणून राजकीय काही चर्चा झाली का? कारण आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका.
दोन राजकीय नेते
नाही नाही
एकीकडे भाजप
भेटल्यानंतर राजकीय चर्चा होणार नाही
पहिली
राज ठाकरेंची भेट घेत असताना आता शिवसेनेचे नेते सुद्धा राज ठाकरेंची भेट घेत आहेत, तर महायुती.
असं.
राजसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जरी त्यांच्यावर गप्पा मारल्या तरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि म्हणून या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून आपण बघू नये. मी आपल्याला सांगितलं की विश्व मराठी संमेलनाला स्वतः राजसाहेब उपस्थित होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी या बैठकीला.